आपण आज हायब्रीड लागवड तंत्रज्ञान व व्यवस्थापन याविषयी माहिती बघणार आहोत. तर हायब्रीड नॅपियर म्हणजे संकरित गवत. शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला दशसूत्रीमध्ये जनावरांचे चाऱ्यांचे व्यवस्थापन करणे फार आवश्यक आहे. जनावरांचे चाऱ्याचे व्यवस्थापन करत असताना दुग्ध व्यवसाय हा आपला नेहमी फायदेशीर व्हावा, फायद्यामध्ये चालावा, यासाठी हायब्रीड नेपीयर या संकरित गवताची लागवड करणे फार महत्त्वाचे ठरते. यासाठी सुरुवातीला आपण हायब्रीड नेपीयर लागवड कशी करावी त्याविषयी माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी आज संपूर्ण भारताचा विचार जर केला तर आपल्याला जवळपास 62% हा हिरवा चारा आणि 26% वाळलेला चारा याची कमतरता आज भासत आहे. एवढी मोठी कमतरता ही फायदेशीर दुग्ध व्यवसाय या व्यवसायाच्या दृष्टीने फार घातक ठरलेली आहे. त्यासाठीच आपल्याला जनावरांना जर व्यवस्थित वर्षभर हिरवा चारा उपलब्ध करून द्यायचा असेल तर निश्चितच चाऱ्याचे व्यवस्थापन करणे अग्रक्रम ठरते. त्यासाठी आपण हायब्रीड नॅपियर या संकरित वाणांची निवड करून जनावरांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल, त्यांचे आरोग्य चांगले राहतील आणि जास्तीत जास्त पोषण तत्वे आपल्याला या आहारातून जनावरांना कसे देता येईल याची माहितीसुद्धा घेतली पाहिजे. त्यासाठीच आता बघूया आपण की हायब्रीड नॅपियरच्या कोणकोणत्या जाती आपल्याकडे आपल्या या विदर्भाच्या वातावरणामध्ये चांगल्या येतात, त्यांची चांगली वाढ होते आणि जनावरांना भरपूर असा चारा वर्षभर उपलब्ध होतो. या जाती आहेत Phule Jaywant, Phule Yashwant, CO4, CO5, DHN 6 आणि DHN 10. यापैकी कुठल्याही वाणांची निवड आपण येथे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की जनावरांच्या संतुलित आहारात हिरवा चारा आणि वाळलेला चारा यांचा समावेश करणे आपल्याला फार महत्त्वाचे असते. जर हिरवा चारा आपल्याला मुबलक प्रमाणात उपलब्ध झाला तरीही वाळलेल्या चाराची त्याला जोड दिल्याशिवाय जनावरांचे जे पचन प्रक्रिया आहे ती सुरळीत होत नाही आणि पचन प्रक्रिया जर सुरळीत झाली नाही तर जनावरांची तेथे दूध उत्पादनात घट दिसून येते. त्यासाठीच आपण संतुलित आहाराचा वापर करणे फार आवश्यक आहे. या संतुलित आहारामध्ये सुरुवातीला आपण हायब्रीड नॅपियर म्हणजे काय तर ते बघूया. हायब्रीड नॅपियर म्हणजे नॅपियर याचा संकर तयार करून किंवा बाजरी, मका यांचा संकर तयार करून नवीन वाण तयार करण्यात आलेला आहे, त्यालाच आपण हायब्रीड नॅपियर असे म्हणतो. हे गवत जनावरांच्या पोषण मूल्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे, कारण या पोषण मूल्यांच्या आधारेच जनावरांची जी उत्पादकता आहे ती ठरत असते. यासाठी आपल्याला त्यामध्ये आपल्या विदर्भाचा हवामानाचा जर अंदाज घेतला, त्याचा जर का एक अभ्यास केला तर आपल्याला असे दिसून येईल की या वातावरणामध्ये आपल्याला हायब्रीड नॅपियरची योग्य निवड करणे ही अतिशय आवश्यकता आहे. त्यासाठीच आपल्याला DHN 10, DHN 6 किंवा CO4, CO5 यापैकी कुठल्याही वाणाचा निवड येथे करता येईल. तर याची लागवड करण्याची पद्धत जी आहे ती आपण आता बघूया. सुरुवातीला जमिनीची मशागत करणे फार आवश्यक असते. जेव्हा आपण हायब्रीड नॅपियरचा उत्पादनासाठी वापर करणार आहोत, उत्पादन आपल्याला भरघोस आले पाहिजेत, भरघोस उत्पादन आपल्याला मिळालेच पाहिजेत, या दृष्टीनेच आपण ते प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी सुरुवातीला जमिनीची मशागत करत असताना जमीन व्यवस्थितपणे नांगरून किंवा रोटावेटरच्या साहाय्याने जमिनीची चांगली मशागत करावी. त्यानंतर जमिनीमध्ये आपल्याला जवळपास 10 ते 12 शेणाच्या गाड्या किंवा शेणखताच्या ट्रॉल्या आपल्याला टाकणे आवश्यक आहे. त्याने जमिनीची सुपीकता वाढणार आहे आणि आपल्या उत्पादनातसुद्धा वाढ होणार आहे. याकरिता आपण शेणखताचा, जर शेणखत आपल्याला उपलब्ध नसेल तर गांडूळ खताचासुद्धा आपण तेथे वापर करू शकतो. जर गांडूळ खत उपलब्ध नसेल तर कोंबडी खतसुद्धा आपण या पिकाच्या वाढीसाठी वापरू शकतो, पण त्याचे प्रमाण वेगळे आहे. त्याकरिता आपल्याला कोंबडी खत, गांडूळ खत किंवा आपल्याकडे कुठलेही फार्म अँड मॅन्युअर जे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले खत असेल ते जमिनीमध्ये आपल्याला टाकणे आवश्यक आहे. मग हे टाकल्यानंतर जमिनीमध्ये आपण सहज आपल्या ओलावा जे आहे मॉइश्चर हे टिकून ठेवावे लागते. याकरिता जमिनीमध्ये पाणी सोडताना आपल्याला नत्राचा वापर तेथे करावा, जेणेकरून नत्राचा वापर केल्यानंतर आपण जे कांड्या लावणार आहोत किंवा हायब्रीड नॅपियरचे ते थोंब लावणार आहोत यांची वाढ चांगल्या प्रकारे होईल. तर थोंब लावण्याच्या ह्या दोन पद्धती आहे, ज्यामध्ये आपण थोंब हे उभे टोचून लावू शकतो किंवा ऊस ज्या पद्धतीने आपण लावतो तसे आडव्या पद्धतीने सुद्धा थोंबाची लागवड करता येते. थोंबाची लागवड करत असताना आपल्याला येथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की थोंबाला कमीत कमी दोन डोळे असावेत आणि कापलेला भाग हा खालच्या साईडने ठेवावा आणि एक डोळा उघडा हा वरच्या साईडने ठेवावा. म्हणजेच एक डोळा आपल्याला जमिनीच्या आत टोचणे टोपणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, थोंबाची लागवड करत असताना आपल्याला दोन पद्धती प्रचलनात आहेत. त्या दोन पद्धती म्हणजे एक थोंब हे उभ्या पद्धतीने टोपून लावतात आणि दुसरी पद्धत म्हणजे ऊसाच्या काड्याप्रमाणे जमिनीमध्ये दाबून हे थोंब लावण्याची पद्धत आहे. परंतु या दोन्ही पद्धतीमध्ये काहीच अंतर नाही, त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये काही फरक पडत नाही. पर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट येथे आहे की थोंब लावत असताना त्या थोंबाच्या काडीला दोन डोळे असले पाहिजेत. त्यापैकी एक डोळा जमिनीच्या आतमध्ये आपल्याला गाडणे आवश्यक आहे आणि दुसरा डोळा जमिनीच्या वरती राहील याची आपण दक्षता घ्यावी. थोंबाची लागवड करत असताना जमीन ही पूर्ण ओलून घ्यावी. त्यामध्ये नत्राचे प्रमाण, स्फुरदचे प्रमाण आपल्याला योग्य प्रमाणात ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रमाणात त्याचे उत्पन्न घेता येईल. थोंब लागवड करत असताना आपल्याला जवळपास हेक्टरी 2000 थोंबांची आवश्यकता तेथे भासत असते. ही 2000 थोंबांची गरज आपल्याला आपली जमीन, त्याची प्रत, जमिनीची सुपीकता या सगळ्यांचा तेथे विचार करून लावणे आवश्यक आहे. थोंब लावत असताना थोंबाची कटिंग करणे, थोंबाची कटिंग ही व्यवस्थित असणे आवश्यक आहे. जर थोंबाची कटिंग व्यवस्थित नसेल तर तिथे ते थोंब आपली उगून येणार नाहीत, याची दक्षतासुद्धा घेणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनो, यानंतर जमिनीची मशागत झाल्यानंतर आपली थोंब जेव्हा 30 ते 35 दिवसाची होतील त्यावेळेस आपल्याला एक युरियाची मात्रा या खतांना देणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या थोंबांची वाढ तेथे आवश्यक आणि योग्य प्रमाणात होईल. थोंबांची कापणी सुरुवातीला जेव्हा आपण थोंब लावतो त्यावेळेस थोंबाची कापणी ही 65 ते 70 दिवसामध्ये करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याची थोंबाची साईज चांगली होईल आणि त्यामध्ये पोषण द्रवाचे प्रमाणसुद्धा चांगल्या प्रमाणात असेल. थोंब कापत असताना थोंब बुडापासून 3 ते 4 फुटावर कापावे, जेणेकरून त्याला लागणारी जी फुटवे आहेत ती चांगल्या प्रमाणात येतील आणि थोंब आपली दुसऱ्या कापणीच्या वेळेस म्हणजेच 40 ते 45 दिवसामध्ये थोंब कापणी आपल्याला तयार होईल. अशा प्रकारे 40 ते 45 दिवसानंतर आपण थोंबाची कापणी करू शकतो आणि येणाऱ्या प्रत्येक 40 ते 45 दिवसाला थोंबांची कापणी करून त्यांची योग्य प्रकारे साठवणूकसुद्धा आपण करू शकतो. तर सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे नत्राची मात्रा, स्फुरद, पालाश यांची जमिनीमध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे चाचणी द्यावी लागते. त्यासाठी जमिनीचे आरोग्य तपासणे फार आवश्यक आहे. यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना मी कृषी विज्ञान केंद्रातर्फे आवाहन करतो की त्यांनी आपल्या मातीचे, जमिनीचे आरोग्य परीक्षण हे करून घ्यावे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये कुठल्या मूलद्रव्यांचे प्रमाण कमी आहे, कुठल्या मूलद्रव्यांचे प्रमाण जास्त आहे हे आपल्या निश्चितच लक्षात येते. म्हणजेच आपल्या जमिनीमध्ये आपल्याला जर का युरिया टाकायचा आहे की स्फुरद टाकायचं आहे याचं प्रमाण जर का शेतकऱ्याला आधीच माहिती असलं तर खतावर होणारा जो खर्च आहे तो तेथे कमी करता येईल आणि आपल्या उत्पन्नात आणखीन वाढ करता येईल. शेतकरी बांधवांनो, थोंब कापणीनंतर आपल्याला जर असे समजले की आपल्याकडे थोंबाची जास्त मात्रा उपलब्ध आहे आणि या थोंबाचा आपल्याला चांगल्या प्रकारे वापर करायचा असेल तर तेथे मुरघास आपण तयार करू शकतो. हा मुरघास तयार करण्यासाठी थोंब हे फुलामध्ये म्हणजे पोटरीमध्ये आल्यानंतर त्याची कापणी करावी. ही कापणी केल्यानंतर त्याची योग्य प्रकारे कुट्टी करून आपण तिथे मुरघास तयार करू शकतो. आणि हा मुरघास जेव्हा आपल्या जनावरांना हिरव्या चाऱ्याची टंचाई राहील म्हणजेच उन्हाळ्याच्या वेळेस आपण हे जनावरांना खाद्य म्हणून, हिरव्या खाद्याचा स्रोत म्हणून मुरघासाचा वापर करू शकतो. मुरघासाचा वापर करत असताना मुरघास एक हवाबंद टाक्यामध्ये किंवा हवाबंद बॅगमध्ये आपल्याला भरावे लागते. ते तयार करण्याच्या पद्धत वेगवेगळ्या असून प्रत्येक शेतकरी आपापल्याप्रमाणे म्हणजे जसे की ज्याला वाटले की खड्ड्यामध्ये मुरघास आपण तयार करू शकतो. त्यानंतर आपल्याला वाटलं की पॉलिथिन बॅगमध्ये मुरघास तयार करावायचा आहे तर त्यामध्ये सुद्धा आपण मुरघास तयार करू शकतो. परंतु हा तयार करण्याचा पद्धत आणि कालावधी हा 65 ते 70 दिवसांचा असल्यामुळे त्याचे आधीच नियोजन करणे गरजेचे ठरते.
शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं की संकरित नॅपियर किंवा हायब्रीड नॅपियर या गवताची लागवड आणि लागवडीच्या पद्धती यामध्ये आपल्याला उत्पन्नाबाबत आता विचार करूया. तर हायब्रीड नॅपियरचे उत्पादन हे जवळपास 2000 मेट्रिक टन एवढे आहे. तर हे उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे घेता येते आणि अजून याची मात्रा आपल्याला वाढवता येते. यासाठी आपल्याला फक्त चांगल्या जातीची निवड करणे आवश्यकता आहे. यासाठी आपण आपल्या विदर्भाचा जर का एक हवामानाचा अंदाज घेतला आणि त्याचा विचार केला तर आपल्याला DHN 10 किंवा CO4 या जातीची निवड करावी, जेणेकरून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळेल. शेतकरी बांधवांनो, हायब्रीड नॅपियरबरोबरच जनावरांचे आरोग्य व्यवस्थापन हे सुद्धा फार महत्त्वाचे घटक आहेत. यासाठी जनावरांच्या खाद्य व्यवस्थापनाची पद्धत आपल्याला जर का चांगल्या प्रकारे माहिती असली तर आपण निश्चितच आपल्या जनावराचे उत्पादन वाढवू शकतो आणि जनावराचे उत्पादन वाढले तर निश्चितच आपला जो व्यवसाय आहे तो चांगल्या प्रकारे करू शकतो. यामध्ये जनावरांना जवळपास दिवसाला 25 किलो हिरवा चारा, 7 ते 8 किलो वाळलेला चारा आणि 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर रोज आहारात देणे गरजेचे आहे. हा आहार आपण जर व्यवस्थित ठेवला तर जनावरांची वाढ चांगली होती, आपल्याला दूध उत्पादनात वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर जनावरांचे आरोग्य हे अबाधित राहते. म्हणजे जनावरांना जे आजार होतात, जनावरं आजारी पडतात, जनावर कुपोषणामुळे त्यांची वाढ होत नाही किंवा दुग्ध उत्पन्नात घट येते, तर हे आपल्याला येथे टाळायचे आहे. याकरिता संपूर्ण आहार व्यवस्थापनातील महत्त्वाचा घटक म्हणजेच जनावरांचे हिरव्या चाऱ्याचे व्यवस्थापन. जर हिरव्या चाऱ्याचे व्यवस्थापन आपण अधिक चांगल्या प्रकारे करू शकलो तर आपल्याला यामध्ये निश्चितच यश येते आणि आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर ठरतो. यासाठी आपण आहारामध्ये जनावरांच्या रोज हिरव्या चाऱ्याचा समावेश करावा व हिरवा चारा आपल्याला जर वर्षभर पाहिजे असेल तर रोटेशन पद्धतीने चारा लागवड करणे आवश्यक आहे. तर रोटेशन पद्धतीने चारा लागवड करायची पद्धत आपण येथे बघूया. जर आपल्याकडे समजा 4 एकर शेती आहे तर आपल्याला 4 एकरामध्ये संकरित नॅपियरची लागवड करायची आहे तर रोटेशन पद्धतीने याची लागवड करणे फार आवश्यक आहे. तर रोटेशन पद्धतीने म्हणजे लागवड कशी करावी आणि याचे फायदे काय आहेत ते आपण बघूयात. सुरुवातीला आपल्याला ज्या जमिनीमध्ये हायब्रीड नॅपियर लावायची आहे ती जमीन मशागत करून घ्यावी आणि यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे हायब्रीड नॅपियरची लागवड करावी. त्यानंतर जवळपास 50 ते 60 दिवसानंतर म्हणजे आपली पहिली कापणी जेव्हा येणार आहे त्यानंतर जमिनीच्या दुसऱ्या तुकड्यामध्ये सुद्धा आपण या पद्धतीने हायब्रीड नॅपियरची लागवड करावी. त्यानंतर तिसऱ्या तुकड्यामध्ये जवळपास 30 ते 35 दिवसानंतर तिसरा लॉट म्हणजे तिसरा टप्प्यामध्ये आपण या पद्धतीने हायब्रीड नॅपियरची लागवड करू शकतो. म्हणजेच आपल्याला येणारं उत्पादन जे आहे, पहिली कापणी झाल्यानंतर आपली दुसरी कापणी लगेच रेडी राहील आणि दुसरी कापणी झाल्यानंतर आपल्याला तिसरी कापणीसुद्धा करता येईल, जेणेकरून वर्षभर आपल्याला या रोटेशन पद्धतीद्वारे जनावरांना हिरवा चारा मिळवणे शक्य होईल. तर हिरव्या चाऱ्यामध्ये आपल्याला बघता येईल की उन्हाळ्यामध्ये जनावरांना हिरव्या चाऱ्याची फार टंचाई असते आणि ह्या टंचाईमुळे आपल्याला जर का हिरवा चारा उपलब्ध वेळेवर झाला नाही तर जनावरं आपली आजारी पडतात. त्यांच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे आजार, जीवनसत्वांची कमतरता हे दिसून येते आणि असे झाल्यास आपल्या जनावरांचे दुग्ध उत्पादन हे कमी होते. यामुळेच जनावरांना हिरवा चाराबरोबर संतुलित आहार हे सुद्धा देणे गरजेचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या जनावरांना आपल्याला अधिक पोषण मूल्ये देता येईल आणि त्यांचे दूध उत्पादन आपल्याला वाढवता येईल. यामध्ये पशु आहाराच्या ज्या 10 सूत्री आहेत किंवा 10 सूत्री आहे, या सूत्री कार्यक्रमामध्ये आपल्याला जनावरांना पोषण तर द्यायचेच आहे, परंतु त्यांचे आरोग्य आणि प्रजनन हे सुद्धा व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे. जनावरांमध्ये आहार व्यवस्थापन करत असताना काही पशुपालक नेहमी विसरतात की हिरवा चारा आपल्याकडे उपलब्ध असेल तर फक्त हिरवाच चारा द्यायचा, वाळलेला चारा उपलब्ध असेल फक्त फक्त वाळलेलाच चारा द्यायचा. परंतु यामधून काही जनावरांचे उत्पन्न, दुधाचे उत्पन्न वाढ ही काही शक्य होत नाही. जेव्हा आपण संतुलित आहाराचा वापर करू, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर 100 ग्रॅम प्रति जनावर प्रति दिवस याप्रमाणे वापर करू तर आपल्याला निश्चितच असे दिसून येईल की आपल्या जनावरांचा जो आहार आहे हा सकस होईल आणि त्याचे उत्पादनसुद्धा वाढेल.
आहार व्यवस्थापनाबद्दल आपण बरीचशी माहिती घेतली, परंतु जनावरांचं आरोग्य अबाधित ठेवणे ही सुद्धा आपली जबाबदारी असल्यामुळे जनावरांच्या लसीकरणाकडे आपण लक्ष दिले पाहिजे. वर्षभरातून जे जनावरांना लसीकरण होतात त्यामध्ये प्रामुख्याने फूट अँड माउथ डिसीज म्हणजे तोंडखुरी पायखुरी, त्यानंतर घटसर्प, एकटांग्या या जनावरांना ज्या बाधा करणारे रोग आहेत यांचे लसीकरण आपण वेळेवर केले पाहिजेत. यामध्ये लसीकरण करत असताना आपण काही खबरदारीचे नियम पाळावेत, जसे की एक वर्षाच्या आतील जनावरांना लसीकरण करताना आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा सल्ला घ्यावा. त्याचबरोबर लसीकरण हे गाभण जनावरांमध्ये करू नये किंवा करायचे असल्यास तेथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून त्यांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लसीकरण हे गावातील प्रत्येक जनावरांना करून घेणे आवश्यक आहे. अजूनही काही पशुपालकांमध्ये चुकीचे समज आहेत की लसीकरण केल्यास जनावरांना ताप येतो, त्यांना आजार होतात, त्यांना गाठी तयार होतात, जनावरांचे दूध उत्पादन कमी होते. परंतु ह्या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. लसीकरण हे प्रत्येक जनावरांना करून घेतले पाहिजे. तत्सव गावातील प्रत्येक पशुपालकाची ही प्राथमिक जबाबदारी आहे की त्याने आपल्या जनावरांना लसीकरण हे केलेच पाहिजे. जर लसीकरण करत असताना गावातील एखादं जनावर सुटलं तर त्याची बाधा ही निरोगी जनावरांनासुद्धा होऊ शकते. म्हणून आपण येथे खबरदारी म्हणून गावातील सर्वच जनावरांना एकाच वेळी लसीकरण करून घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जनावरांमध्ये जंतनाशक निर्मूलन हे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या साहाय्याने वेळोवेळी करून घ्यावे, जेणेकरून आपल्या जनावरांमध्ये जंताचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि हा प्रादुर्भाव झाल्यास आपल्याला माहीतच आहे की यामध्ये जनावर कमी खाते, जनावरांचा आहार कमी होतो, त्याचा प्रभाव डायरेक्ट आपल्या उत्पादनावर पडत असतो, म्हणजेच आपलं दूध उत्पादन हे कमी होत असते. त्यामुळे लसीकरण आणि जंत निर्मूलन हे वेळेवरच करून घ्यावे, याचे फायदे खूप आहेत, हे जनावरांना दिलेच पाहिजेत. पशुपालकांनी अजून एक खबरदारी घ्यावी की स्वच्छ दूध उत्पादन आपल्या फार्मवरून झालं पाहिजे. यासाठी खबरदारीचे नियम म्हणून जो दोहन करणारा आहे त्याने हात स्वच्छ धुवावे. जनावरांचे सड हे सुरुवातीला कोमट पाणी किंवा डेटॉलने धुवून घ्यावे. असे घेतल्यास जे सडामधील जंतू असतात ते जंतू तेथे नाश पावतात आणि आपलं दूधसुद्धा तेथे नासत नाही.
त्यानंतर दूध दोहन करणारा जो माणूस आहे त्याला कुठल्याही प्रकारचे व्यसन नसावे, जसे की धूम्रपान, बीडी, तंबाखू या प्रकारचे व्यसन असल्यास तो त्याच हाताने दूध दोहन करतो आणि अशा प्रकारे केल्यास तेथून आजार पसरत असतात, जसे की TB या आजाराचं एक प्रमुख उदाहरण आहे. हे दुधातून न पसरताना हे जे दूध दोहन करणारे माणूस आहे याच्या हातूनच पसरत असते आणि त्यामुळेच आपलं दूध हे स्वच्छ आणि चांगल्या प्रतीचं असावं, जेणेकरून मार्केटमध्ये सुद्धा त्याला चांगला भाव मिळेल, हे आपण खबरदारी घेतली पाहिजे. शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं की संकरित नॅपियर लागवड आणि त्याचे महत्त्व काय आहे. तर सर्वांनी एक पशुपालकांना मी कृषी विज्ञान केंद्रातर्फे आवाहन करतो की जे आपले शेतकरी बांधव आहेत यांनी कुठला तरी एक जोडधंदा निवडावा, जेणेकरून आपल्याला एक उत्पन्नाचे साधन निर्माण होईल. त्याचबरोबर उत्पन्न भेटल्यास आपल्या कुटुंबाचे जे स्थान आहे ते सुद्धा उंचावेल आणि आपल्याला त्यामधून उन्नती साधता येईल. शेतकरी बांधवांनो, त्यामुळेच आपण संकरित नॅपियर किंवा हायब्रीड नॅपियर या वाणाची निवड करून जास्तीत जास्त जनावरांसाठी हिरवा चारा निर्माण होईल याचे फायदेसुद्धा आपल्याला विशद केलेले आहेत. त्यामुळे या सर्वांचा विचार करता आपल्या वातावरणाला आणि आपल्याकडे पाण्याची उपलब्धता पाहून आपण हायब्रीड नॅपियर या वाणाची निवड करावी.